69 सुटला. लढत चालू झाली. 69 मध्ये 75 सज्ज राहायचं. शेवटचा लढत चालू आहे. वर चढ नका, खाली उतरा, कमीच काढा. लढत चालू आहे.
लढत आहे. पलीकडे सूर्य, अलीकडे नंदी आणि पिस्तूल आहे. अतिशय सुंदर.
हा येऊ निकाल आत्ताचा. गट क्रमांक 69 चा निकाल आहे. पंच तास सांगा की 69 चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी मंगलमूर्ती प्रसन्न वाटेगाव, जाणारे प्रसन्न कुमारी शंभू भोसले पेरले. ही गाडी झाली. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.